जे माझं स्वप्न आहे की या शहरातल्या सगळ्या जे काही हॉकर्स आहेत, जे कोणी फ्रूट विकतात, कोणी भेळपुरी विकतं, कोणी पाणीपुरी विकतं, कोणी अंडा आमलेट आहे, कोणी चायनीजवाला आहे, कोणी चिकनवाला आहे, या सगळ्या लोकांची व्यवस्था एका ठिकाणी अद्ययावत चौपाटीमध्ये झाली पाहिजे. त्याच्याकरता या जागेची आम्ही मागणी केली, पण त्या विभागाकडनं त्या जागेची पूर्ण मागणी होऊ शकत नव्हती. त्यांनी विनंती केली की काहीतरी आम्हाला जागा राहू द्या आणि म्हणून 60% जागा ही नगरपालिकेला त्यांनी हँडओव्हर करावी आणि 40% जागा ही त्यांनी ठेवावी, हा निर्णय त्यामध्ये झाला. म्हणजे मला या शहरामधला जे काही चौपाटी उभारायची तो देखील मार्ग याच्यामधनं मोकळा झालेला आहे. आणि म्हणून नगरपालिकेला अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात जागा देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये पहिला बुलढाणा शहर आहे की ज्याच्यामध्ये होत आहे. अन्यथा नगरपालिका तुकडे तोडणारे सगळे असतात, पण तिला देणारं कोणीच नसतं. आणि मग सगळे विषय या मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये मंजूर केले गेले.
बुलढाण्याचा एकच आवाज, संजू भाऊ गायकवाड.